चला तर मंडळी, ज्यांना दुधी भोपळ्याची भाजी किंवा कोणत्याच भोपळ्याची भाजी आवडत नाही ना ते सुद्धा आवडीनं खातील. एक चपाती खायच्याऐवजी दोन चपात्या खातील, इतकी चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. त्यासाठी इथं मी दोन तासापूर्वी चणाडाळ भिजत घातली होती. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं ना, हा जो दुधी आहे ना यावरची सगळी साल काढायची. साल काढली ना की भाजी खूप पटकन शिजली जाते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. आता यावरची सगळी साल मी काढून घेतलेली आहे. दुधी भोपळा घेत असताना ना छान असा बारीक आणि कोवळा भोपळा घ्यायचा, म्हणजे त्याची भाजी किंवा आपण जर सांबरमध्ये जरी घालणार असेल ना तरी चव खूप छान येते. आणि खूप जर मोठा भोपळा घेतला ना मग त्याची चव तेवढी छान येत नाही. त्यासाठी घेतानाच छानसा असा छोटा बघून घ्यायचा, एक अर्धा किलो किंवा पाव किलोच्या आसपासचा घ्यायचा, म्हणजे तीनशे ग्रॅमच्या आसपासचा भोपळा घ्यायचा. आता याचे दोन्हीही भाग मी कट करून घेतलेले आहेत. आता ही भाजी तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता. आमच्या घरामध्ये लहान मुलंसुद्धा ही भाजी खूप आवडीने खातात, इतकी सुंदर लागते आणि आठवड्यातून एकदा तरी ही भाजी टिफिनसाठी आमच्या घरामध्ये बनवली जाते. त्यासाठी या पद्धतीने भोपळा चिरून घ्यायचा आहे. खूप मोठे काप करायचे नाही आणि खूपच लहानसुद्धा नाही करायचे, अगदी या पद्धतीने कट करून घ्यायचे. हे बघा, अशाच पद्धतीने मी सगळे काप करून घेतले होते भोपळ्याचे. आता ही जी भाजी आहे मी दुपारच्या जेवणासाठी बनवते. तुम्ही जर टिफिनसाठी बनवत असाल ना तर कुकरच्या एका शिट्टीमध्ये ही भाजी बनवून तयार होते. इथं मी हा सगळा भोपळा बनवणार आहे, का तर मी घेतानाच छोटासा भोपळा घेतला होता. हे बघा, आता एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला ना तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आता या भोपळ्यामध्ये ना भरपूर पाणी घालून साईडला ठेवायचं, नाहीतर भोपळा काळा पडण्याची शक्यता असते. आता यासाठी छोटंसं वाटण करायचं. त्यासाठी काय करायचं ना, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर लसूण, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घालून आहे ना आपल्याला हे छान असं वाटण तयार करायचं आहे. आता यामध्ये पाणी न घालता हे वाटण मी तयार करून घेतलं होतं. आता कढईमध्ये एक चमचा तेल घातलं, मोहरी घातली, त्यानंतर कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची, थोडंसं जिरं यामध्ये घालायचं आणि ना बारीक चॉप केलेला कांदा एक घालायचा आहे. तुम्ही बारीक चिरून जरी घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे, पण इथं मी चॉपरनी बारीक चॉप करून घेतलेला आहे. ज्याने काय होतं ना चवसुद्धा खूप छान येते आणि कांदा खूप लवकर परतला जातो. हे बघा, आता हे छान असा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याला असा हलकासा तांबूस रंग येत नाही ना तोपर्यंत कांदा छान असा भाजून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं. यामुळे भाजीची चव खूप छान येते.
हे बघा, छान असं परतून घेतलं की पुन्हा एक टॅमॅटो मी चॉपरमध्येच बारीक चॉप करून घेतलेला आहे, तो सुद्धा इथे घालायचा. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घालायची, त्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लक्षात ठेवा, आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली ती. थोडासा धणा पावडर घालायची आणि यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता हे सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे, अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि यामध्ये भिजवलेली चणाडाळ घालायची. चणाडाळ घातल्यामुळे ना भाजीची चव खूप छान येते आणि टिफिनसाठी खूप मस्त ही रेसिपी आहे. आता ही डाळ व्यवस्थित परतून घेतली की यामध्ये आपण जे दुधी भोपळा चिरून घेतलेला आहे तो स्वच्छ धुवून पाण्यामधून काढून यामध्ये घालायचा. आता यामध्ये आपल्याला फारसं पाणी घालायचं नाही, का तर डाळ आपण भिजवून घेतलेली आहे आणि भोपळा शिजण्यासाठी फारसं वेळ लागत नाही आणि पाणीसुद्धा जास्तचं यामध्ये घालायचं नसतं. खूप जास्त पाणी घातलं ना तर मग भाजीची चव तेवढी छान येत नाही, त्यामुळे पाणी खूप थोडंसं घालायचं. सुरुवातीला हा भोपळा व्यवस्थित असा परतून घ्यायचा. हे बघा, अगदी व्यवस्थित मी ही परतून घेतलेला आहे दोन्हीही. आता अगदी मिनिटभरासाठी याला वाफ काढून घ्यायची. हे बघा, वाफ काढल्याच्या नंतर याला हलकंसं पाणी सुटलेलं आहे. आता हवं असेल ना तर तुम्ही असा जरी वाफेवर शिजवला ना तरीसुद्धा चालणार आहे, पण मी एक वाटी इथं पाणी घातलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून जोपर्यंत हा भोपळा आणि डाळ व्यवस्थित शिजते तोपर्यंत शिजवून घ्यायचं किंवा सात ते आठ मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. खूप अशी चमचमीत आपली भोपळ्याची भाजी बनवून तयार होते. हे बघा, सात ते आठ मिनिटांमध्ये आपली मस्त अशी दुधी भोपळ्याची चमचमीत भाजी बनवून इथे तयार झालेली आहे. मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा काय मस्त दिसते, मस्त अशी दुधी भोपळ्याची भाजी, गरमागरम ज्वारीची भाकरी सोबत पापड आणि लोणचं. खूप मस्त असा हा दुपारचा बेत होता. तुम्हाला कसा वाटला ना ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा दुधी भोपळ्याची भाजी जरूर ट्राय करा. Bye bye.